Audio Jungle. Audio Jungle.
दक्षिण राष्ट्रवादी पक्षाकडून शिक्षकांचा सन्मान. दक्षिण सोलापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाकडून शिक्षक दिनानिमित्त सर्व शिक्षकांचा सन्मान करून सत्कार करण्यात आला. दक्षिण सोलापूर तालुक्यातील शिरवळ येथे आयोजित केलेल्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राष्ट्रवादीचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष भारत जाधव हे होते, तर प्रमुख पाहुणे बिपिन करजोळे, दक्षिण तालुका राष्ट्रवादी अध्यक्ष बिपिन करजोळे, तालुका सचिव अर्जुन वाघमारे, विश्वनाथ पाटील, राजशेखर बिराजदार, दयानंद बिराजदार, इरण्णा माळगे यांची उपस्थिती होती. प्रारंभी प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी शिवशंकर शावळ, पंचप्पा शावळ, मल्लीनाथ माळी, मल्लीनाथ वसाळे, इरण्णा बिराजदार यांच्यासह शिरवळ येथील जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक, अंगणवाडी सेविका, मदतनीस यांचाही प्रमुख मान्यवरांच्या हस्ते सत्कार करून सन्मान करण्यात आला. उपस्थित शालेय विद्यार्थ्यांना वही व खाऊ वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे नियोजन राष्ट्रवादीचे तालुका उपाध्यक्ष महादेव बिराजदार यांनी केले. सूत्रसंचालन सागर शावळ यांनी केले, तर आभार महांतेश जवळगे यांनी मानले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संतोष पाटील, चिदानंद शावळ, मलकप्पा बिराजदार, सुरेश पाटील, धर्मराज जवळगी, श्रीकांत रामपुरे यांनी परिश्रम घेतले.